वरळीमध्ये हिट अँड रनची केस मागे झाली होती. पुन्हा एकदा हिट अँड रनची अशीच घटना घडलेली आहे. चार चाकीच्या धडकेमध्ये दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय. विनोद लाडचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. चार चाकी चालक ठाण्यातील व्यावसायिक असल्याचं समजतंय. वरळी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वीस जुलैची ही घटना आहे. चार चाकीच्या धडकेमध्ये दुचाकी स्वाराचा मृत्यू झालेला आहे. वरळीमध्ये याआधी देखील हिट अँड रनची घटना घडली होती आणि ती घटना ताजी असतानाच ही पुन्हा एकदा वरळीमधली घटना समोर येते. पुन्हा हिट अँड रनची घटना समोर येते. चार चाकीने दुचाकी स्वाराला उडवलंय आणि त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, वरळीमध्ये हिट अँड रनचा प्रकार पहिल्यांदा देखील झाला होता. यानंतर आता पुन्हा एकदा ही घटना नव्याने समोर येते आहे. एका चार चाकीने दुचाकी स्वाराला उडवलं आणि त्याचा मृत्यू झालाय. या संदर्भात अधिकची माहिती.
जाणीव आपण पाहिला तर वरळीतील दुसरी हिट अँड रन प्रकरणाची घटना समोर आलेली आहे. एका बीएमडब्ल्यूने दुचाकी स्वाराला धडक दिली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर एका कोळी दाम्पत्याला एका बीएमडब्ल्यूने धडक दिली होती आणि त्यात नाखवा दाम्पत्याचा मृत्यू झाला होता. आणि आता पुन्हा एकदा ती घटना ताजी असतानाच अजून एक घटना घडली आहे. या घटनेमध्ये एका बीएमडब्ल्यूने दुचाकीवर स्वार असलेल्या एका विनोद लाड असं या व्यक्तीचं नाव आहे, वय अठ्ठावीस वर्ष आणि त्याचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. वीस जुलै रोजी ही घटना घडली होती.
जी
त्यानंतर त्याच्यावर नायर रुग्णालयात एकंदरीत उपचार सुरू होता आणि उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. आणि या संदर्भात आता वरळी वरळी पोलीस स्टेशन मध्ये जे आहे ते पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि या संदर्भातील पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.